जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 8 एप्रिलला वेहेरगाव, श्री क्षेत्र एकविरा, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथे श्री आई एकविरा देवी पालखी सोहळा व यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या वेहेरगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर 1001 देखील 100% पाहण्यासाठी येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर उद्या नक्की कोणासोबत पळताना दिसणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी राहुलदादा काय बोलले ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया.
पुन्हा एकदा सांगतो, महाराष्ट्राचे दोन्ही लाडके लाडके वाघ उद्या पलतील तीन फेऱ्याला एकविराईच्या मैदानाला. कोरेगावला पण पळेल, पण उद्यांची आता नियोजन केलं. दोन महाराष्ट्राचे वाघ समजून जावं तुम्ही कोण पळणार आहेत उद्या. दोघे उद्या पळतील आणि जेवढी पण फॅन फॅमिली कुटुंब असेल सगळ्यांनी उद्या या, कारण की सगळ्यांची आवडती जोडी उद्या पळणार आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता राहुलदादा पाटील काय बोलले आहेत ते. तर मित्रांनो, उद्या आपल्या सर्वांची लाडकी जोडी एकत्र पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, उद्याच्या ह्या वेहेरगाव मैदानामध्ये राहुलदादा पाटील यांचा मथुर 1001 आपल्याला मोहिल शेठ धुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरसोबत किंवा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जासोबत एकत्र पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? उद्या राहुलदादा पाटील यांचा मथुर नक्की कोणासोबत पळताना दिसेल ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.